Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
छत्रपती शंभूराजांचा पुतळा चौथऱ्यावर विराजमान. धुळ्यातील स्मारकाचे काम अंतिम टप्प्यात. धर्मयोद्धा अनुप अग्रवाल यांचा पुढाकार. धुळे शहरातील पांझरा नदीकाठी असलेल्या संभाजी उद्यानात छत्रपती संभाजी महाराजांचे पूर्णाकृती स्मारक आकारास येत आहे. आज आषाढी एकादशीचे औचित्य साधून छत्रपती शंभूराजांचा पुतळा चौथऱ्यावर विराजमान करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून छत्रपती संभाजी महाराजांच्या या स्मारकाचे काम सुरू असून ते अंतिम टप्प्यात आले. या कामासाठी अनेकांचे योगदान मिळाले असून धर्मयोद्धा अनुप अग्रवाल यांनी या स्मारकासाठी पुढाकार घेतल्याने आता शंभूप्रेमींचे स्वप्न साकार होणार आहे. स्मारक समितीचे अध्यक्ष नाना कदम, सचिव अर्जुन पाटील यांच्या संकल्पनेतून आकारास येणाऱ्या या स्मारकासाठी छत्रपती संभाजी महाराजांचा आक्रमक स्वरूपातील अतिशय सुरेख असा बारा फूट उंच पुतळा शिल्पकार समरथ पाटील यांनी तयार केला आहे. अठरा फूट उंच चौथऱ्यावर आज हा पुतळा क्रेनच्या सहाय्याने विराजमान झाला. महाराष्ट्रातील तीस फूट उंचीचे हे सगळ्यात उंच स्मारक ठरणार आहे. आज पुतळा क्रेनच्या सहाय्याने चौथऱ्यावर ठेवण्याच्या या छोटेखानी कार्यक्रमाला अनुप अग्रवाल यांच्यासह नाना कदम, अर्जुन पाटील, नितीन पाटील, प्रदीप जाधव, कोमल आभाळे, सुनील ढांगे, दिनेश काळे, अकबर शेख, शिराज परदेशी, अमित भोसले, किरण चौधरी यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. लवकरच या स्मारकाच्या अनावरणाचा भव्य सोहळा होणार आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.